कवितेचं नाव आहे रंकाळा. रंकाळा कधी होता कोल्हापूरच्या गळ्यातला ताईत. सुंदर स्वच्छ निळे पाणी, खळाळणारा आवाज जणू गातोय गाणी. नजरेच्या पलीकडं पोचणारी व्याप्ती पाण्याची, नजरेच्या पलीकडं पोचणारी व्याप्ती पाण्याची, पाहून त्याचे रुपडे आठवण येत असे समुद्राची. कोल्हापूरचा मान, कोल्हापूरची शान, सारेच होते रंकाळा. पोरापासून थोरापर्यंत सर्वांनाच वाटत असते जिव्हाळा. पोरांपासून थोरापर्यंत सर्वांनाच वाटत असे जिव्हाळा. हळूहळू काय झालं कोण जाणे, पण वैभव त्याचं ओसरू लागलं. जलपर्णीच्या विळख्यानं त्याला वेढून टाकलं. रोगावर इलाज म्हणून किडे सोडले पाण्यात, किती पैसे खर्च झाले किती गेले खाण्यात. रोगावर इलाज म्हणून किडे सोडले पाण्यात, किती पैसे खर्च झाले किती गेले खाण्यात. रंकाळा तडफडत राहिला योग्य उपचाराविना. रंकाळा तडफडत राहिला योग्य उपचाराविना. आता आजार गेलाय थोडासा, पण मागे राहिल्यात खुणा. रंकाळ्याचं सारं तेजच आता ओसरलंय. रंकाळ्याचं सारं तेजच आता ओसरलंय. पाण्यानं त्याच्या हिरवं रूप धारण केलंय. आजूबाजूला वावरत असतात सुगंधी कपड्यातली माणसं. आजूबाजूला वावरत असतात सुगंधी कपड्यातली माणसं. स्वतःच्या दुर्गंधीने रंकाळ्याला मात्र होत असते कसं नुसं. गणपतीचा सण आला की धडकी भरते रंकाळ्याला. गणपतीचा सण आला की धडकी भरते रंकाळ्याला. निर्माल्य, फुले, प्रसाद इतकेच नव्हे तर दाबून बुडवतात गणपतीला. निर्माल्य, फुले, प्रसाद इतकेच नव्हे तर दाबून बुडवतात गणपतीला. देवाचे इतके हाल करतात मग आपली काय कथा. देवाचे इतके हाल करतात मग आपली काय कथा, असा विचार करून बिचारा मनातच ठेवतो आपली व्यथा. गाई म्हशी धुतायत रंकाळ्यात, सांडपाणी पण सोडले ड्रेनेजचे. गाई म्हशी धुतायत रंकाळ्यात, सांडपाणी पण सोडले ड्रेनेजचे. लोकांचं धुणं पाणी तिथंच चालू आहे. हाल हाल चाललेत रंकाळ्याच्या जीवाचे. किती उपचार केले रंकाळ्याच्या तब्येतीत सुधारणा नाहीये. किती उपचार केले रंकाळ्याच्या तब्येतीत सुधारणा नाहीये. पावसाळ्यापुरते बरे वाटते त्याला, नंतर मात्र आजार बळावतो आहे. पावसाळ्यापुरते बरे वाटते त्याला, नंतर मात्र आजार बळावतो आहे.
रंकाळ्याला आता आपलं भविष्य समजलंय. त्याचा प्राण गुदमरतोय. इथं आपल्या स्वार्थापुढं जो तो पाहतोय, इथे आपल्या स्वार्थापुरतं जो तो पाहतोय. रंकाळ्याच्या व्यथेचा कोण कशाला विचार करतोय? रंकाळ्याच्या व्यथेचा कोण कशाला विचार करतोय? रंकाळ्याला कळून चुकलंय सारं, त्याचं काही जीवात जीव नाही आता. रंकाळ्याला कळून चुकलंय सारं, त्याचं काही जीवात जीव नाहीये. स्वतःच्या स्वतःलाच बरं व्हायला हवं त्याला, याशिवाय दुसरा उपाय नाहीये. स्वतःच्या स्वतःलाच बरं व्हायला हवं त्याला, याशिवाय दुसरा उपाय नाहीये..